आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला Active Marathi channel.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अतिक्रमण काढण्यावरून शहरात मोठा राडा, अतिक्रमणधारकांनी घातला गोंधळ, पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल. अतिक्रमण काढण्यावरून शहरात मोठा राडा झाला. शहरातील कायनेटिक चौक परिसरातील CD law college परिसरातील अतिक्रमण काढताना अतिक्रमणधारकांनी विरोध दर्शवत गोंधळ निर्माण केला आहे. अहमदनगरचे जिल्हाधिकारी शालिनी मेटे यांच्या आदेशानुसार पोलीस उपस्थितीत अतिक्रमण हटवण्यात येत असताना नागरिकांनी वाद घालत विरोध दर्शवत जेसीबी अडवत राडा घातला. यामुळे मोठा गोंधळ निर्माण झाला होता. यावेळी कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव तसेच पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झाला होता. प्रतिनिधी संजय सावंतसह सत्यवान नवगिरे, Active Marathi News, Ahmednagar.
Ganga टपरीचे मालक सुभाष घोलप हे बोलत आहे. बिना परवाना, बिना अधिकारी असताना अतिक्रमण आले, सर्व तोडफोड करून आमची भरपूर नुकसान केलेली आहे. आता आमचा परपंच कसा चालवायचा? आमच्या पोरांनी शिक्षण कसे करायचे? आम्ही लोकांकडून काही कर्ज का घेतलं असेल ते कसं फेडायचं? याची आम्हाला पालका हे नाव आहे ना पालिकेचं, पालिकेने आम्हाला याची हे करून द्यावा, आम्हाला मार्गाला लावून द्यावा अशी मी आज्ञा करत आहे.
आता तुम्ही जे कर्ज घेतलं ते कसं फेडणार आता?
ते कर्ज आता काय कुठंतरी घामेल टाकून फेडावं लागेल, कुठंतरी मोलमजुरी करावं लागेल. पूर्वी मी ड्रायव्हिंग करत होतो, आता ड्रायव्हिंग करणं बी शक्य नाही आहे नियम बदलल्यामुळं. आता आम्ही करणार काय? कुठं मोलमजुरी भेटत नाही. सरकारने काहीतरी मार्ग दाखवा, व्यवसायासाठी जागा द्यावा किंवा जागा आखणी करून द्यावा. यापुढे अतिक्रमण येणार नाही, आमची अशी अवस्था होणार नाही, अशी सरकारला आमची विनम्र विनंती.
त्याची चौकशी करावं साहेबांनी, त्याच्यानंतर उठवा आम्हाला.
बाहेर गावाला घरकुल देऊ राहिले, वावर देऊ राहिले, जागा देऊ राहिले.
आम्ही
Report Active Marathi News, Ahmednagar.